अखेर walmik karad पोलिसांच्या जाळ्यात. वाल्मिक कराडला बेड्या ठोकल्यात, सीआयडी पथकाकडून महत्वाची अपडेट. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आल्याचं पाहायला मिळतं. या हत्याकांडातील प्रकरणामध्ये मास्टर माइंड असणाऱ्या वाल्मिक कराडला अटक करण्यात आली असल्याची चर्चा होत आहे. मात्र बीड पोलीस आणि सीआयडी पथकानं कोणताही दुजोरा दिला नाही. आज संध्याकाळपर्यंत बीड शहरात वाल्मिक कराडला आणलं जाऊ शकतं किंवा तो स्वतः शरण येईल अशी सध्या चर्चा सुरू आहे. त्यानंतर त्याला कोर्टामध्ये आणले जाऊ शकते. या पार्श्वभूमीवरती बीड पोलीस सतर्क झाल्याचं पाहायला मिळतंय. वाल्मिक कराडला सीआयडीच्या पथकानं ताब्यात घेतलं असल्याची चर्चा सुद्धा दुसऱ्या बाजूला सुरू आहे. औदा कंपनीच्या दोन कोटीच्या खंडणी प्रकरणात सीआयडी ही कारवाई करत असल्याचं म्हटलं जात आहे. पण याबाबत अद्याप पोलीस किंवा सीआयडी पथकाकडून अधिकृत माहिती समोर आली नाही. तर दुसरीकडे walmik karad सीआयडी समोर सरेंडर होणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टर माइंड वाल्मिक कराडच्या अटकेसाठी सीआयडीची नऊ पथके तयार करण्यात आली असून ते त्याचा शोध घेत आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे हे फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. तर या प्रकरणातील सात आरोपींपैकी जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे या चार आरोपींना पोलिसांनी अटक सुद्धा केली आहे. या प्रकरणात मास्टर माइंड म्हणून वाल्मिक कराडचं नाव घेतलं जात आहे. या हत्याकांडामधील या प्रकरणात वाल्मिक कराड फरार आहेत आणि त्यांचा शोध घेतला जात आहे. दरम्यान वाल्मिक कराडच्या शोधात असलेल्या सीआयडीच्या हाती एक महत्त्वपूर्ण काही धागेदोरे सुद्धा लागले आहेत. सीआयडी वाल्मिक कराडचे शेवटचं लोकेशन ट्रॅक करण्यात सीआयडीला यश मिळालंय. तांत्रिक विश्लेषणात वाल्मिक कराडचा शेवटचा ठाव ठिकाणा सीआयडीच्या हाती लागला आहे. फरार होण्यापूर्वी वाल्मिक कराड पुण्यात वास्तव्याला असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सतरा डिसेंबरला वाल्मिक कराडचं शेवटचं ऍक्टिव्ह मोबाईल लोकेशन पुण्यात होतं. पुण्यातून फोन बंद करून वाल्मिक कराड फरार झाल्याची माहिती सुद्धा समोर येते. मंडळी, वेळोवेळी अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. त्यासाठी आपल्या Trend Marathila सबस्क्राईब करून ठेवा.